15,000 शिवशंभू भक्तांना शिवमुद्रा परिवाराच्या वतीने शिवभोजन. स्थानिक आणि इतर जिल्ह्यातील शिवभक्तांनी आयोजकांचे केले कौतुक. पुढील वर्षी 21,000 शिवशंभू भक्तांना शिवभोजन देणार. गणेश देवकते, संस्थापक, शिवमुद्रा परिवार. शिवमुद्रा परिवाराच्या वतीने अनेक वर्षापासून छत्रपती संभाजी महाराज जयंती सामाजिक उपक्रम राबवत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. मागील वर्षापासून त्यांनी स्थानिक आणि परगावच्या आलेल्या शिवभक्तांना जेवणाची सोय व्हावी यासाठी शिवभोजन कार्यक्रम आयोजन केले. हा कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी शिवमुद्रा परिवाराचे संस्थापक गणेश देवकते, आधारस्तंभ अर्जुन सोनवणे, बाबूबाई बनसोडे, पिंटू चव्हाण, महेश जगदाळे, उत्सव अध्यक्ष मयूर नवगिरे, निलेश शिंदे, सूर्यकांत शेळके, सुहास चाबुकस्वार, संभाजी साळुंके, विजय सोनटक्के, अनिल शिंदे, नानासाहेब काळे व जयजीत गादेकर.